नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मंजू मुकादम ज्या ठिकाणी लपून बसलेला असतो त्या ठिकाणी मंजू आता जाते आणि मंजू आता मुकादमकडून या सगळ्या प्रकरणामागे तात्यासाहेबांचाच हात आहे असा सगळा जबाब आता आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेते आणि हे आता तात्यासाहेबांना कळालेलं असतं. त्यामुळे तात्यासाहेब आता पंकजला सांगत असतात की त्या सत्याला उचला, सत्याला किडनॅप करा. त्या मंजूने आपल्या नाकात दम करून ठेवलेला आहे. तिने त्या मुकादमचा सगळा जबाब रेकॉर्ड करून घेतलेला आहे आणि तो रेकॉर्ड केलेला जबाब जर सत्याने पाहिला ना तर आपलं काही खरं नाही. त्या मंजूच्या मोबाईलमधील तो रेकॉर्ड केलेला व्हिडिओ सत्या जर त्याने सत्याने बघितलं तर आपलं काहीही खरं नाही आणि त्याच्या आधीच तुम्ही सत्याला किडनॅप कर असं आता तात्यासाहेब पंकजला ऑर्डर देतात. आणि त्यानंतर पुढे पंकज आता सत्याच्या ऑफिसजवळ आलेला असतो. तो आता म्हणतो की सत्या, तात्यासाहेब आले आहेत आणि तुला त्या तुला त्यांनी बोलावलेलं आहे, चल असं म्हणून पंकज आता सत्याला बलमाला एका निर्जन स्थळी नेलेला असतो. सत्या आणि बलमा आतमध्ये जातात तर इकडे पंकज आता बाहेरून त्या रूमला कडी लावतो. तर आता सत्याच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी घोळ आहे. आता सत्या आतून जोरजोरात ओरडत असतो. त्यानंतर पुढे आता आपण पाहतोय रात्र झालेली नसते, रात्र झालेली असते, सत्या अजून काही आलेला नसतो. त्यामुळे मंजूला आता खूप टेन्शन आलेलं असतं. सत्याचा फोनसुद्धा लागत नसतो. त्यामुळे मंजू खूपच पॅनिक झालेली असते आणि तेवढ्यातच तात्यासाहेबांनी आता मंजूला भीती दाखवण्यासाठी काही गुंड तेथे पाठवलेले असतात. ते गुंड आता मंजूच्या घरामध्ये शिर शिरतात आणि मंजूवरती हल्ला करतात. त्यामुळे मंजू आता खूपच घाबरून गेलेली असते. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.